श्री स्वामी समर्थ. यंदाच्या होळीला महालक्ष्मी राजयोग बनल्याने काही राशींना सकारात्मक परिणाम मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रात नवग्रह हा महत्त्वाचा घटक मानला गेला आहे. या ग्रहांचा मानवी जीवावर बरा वाईट परिणाम होतो असं ज्योतिषशास्त्र मानले जाते. एक विशिष्ट कालावधीत ग्रह राशी परिवर्तन करत असतात. ग्रह वेळोवेळी राजयोग तयार करतात, ज्याचा प्रभाव पृथ्वीवर आणि मानवी जीवावर दिसून येतो. याचा आता होळीच्या शुभ मुहूर्तावर शुक्र आणि मंगळाची युती होणार आहे, ज्यामुळे महालक्ष्मी राजयोग निर्माण होणार आहे. या शुभ राजयोगांच्या निर्मितीमुळे काही राशींना सकारात्मक परिणाम मिळायची शक्यता आहे. काही राशींना प्रचंड धनलाभ होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊयात भाग्यशाली राशी. या राशींची नशीब उजळणार आहे. ते राशी आहेत तूळ राशी. चला तर मग तूळ राशीत पाहूया. महालक्ष्मी राजयोग बनल्याने तूळ राशीच्या लोकांचे नशिबाचे दार खुले होऊ शकतात. तुम्हाला एकामागून एक चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतात. परदेशातून आयात निर्यात व्यवसाय करणाऱ्यांना मोठे ऑर्डर्स मिळू शकते, ज्यामुळे यांची आर्थिक स्थिती सुधारायची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. नशीब तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला पैशांच्या बाबतीत चांगला नफा मिळू शकतो. दुसरा, वृश्चिक राशी. महालक्ष्मी राजयोगाच्या निर्मितीमुळे वृश्चिक राशीच्या लोकांना फायदा होऊ शकतो. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करू शकाल आणि तुम्हाला एखादी चांगली डील देखील मिळून जाईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होऊ शकते. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करणार असाल तर तुमची इच्छा या काळात पूर्ण होऊ शकते. पैसे कमवण्याचे नवीन मार्ग तुम्हाला सापडू शकतात. जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या भेडसाव असेल तर तुम्हाला यापासून आराम मिळू शकतो. जोडीदारासोबतच तुमचं नातं अधिक घट्ट होण्याची शक्यता आहे. तिसरा, कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी महालक्ष्मी राजयोग वरदानच ठरू शकतो. या राजयोगामुळे तुम्हाला वेळोवेळीच अनपेक्षित पैसे मिळू शकतात. ज्या लोकांच्या व्यवसायात रिअल इस्टेट, जमिनी आणि मालमत्तेशी संबंधित आहे त्यांना चांगला नफा मिळू शकतो. यावेळी तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात.
प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.